मित्रांनो, सध्या पावसाळा आहे आणि आज जवळपास 15 दिवसापासून सारखं पाऊस पडत आहे. आत्तासुद्धा हे पहा, आत्तासुद्धा पाऊस पडून गेलेला आहे. हे सगळे उघडे आहेत. हे मी जिथं देईन पाणी देईन, हे इथं पूर्ण पाणी आहे आणि ह्याच पाण्यामुळं आपले जे कापसाचे पीक आहेत ते पूर्ण उमलून चालले आहेत. हे पहा, चांगलं आहे, परंतु हे पूर्ण हे उमलून चाललं. हे पहा, हे पूर्ण उमलून चाललेलं आहे. आणि जर खाली जर तुम्ही जमिनीमध्ये पाहिलं तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर याला काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम याला पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की असं कशाने तरी असं चोपून घ्यायचं, असं ह्याच्यापाशी खोडापाशी असं पाय देऊन ह्याला पहिले असं दोन्ही साईडने याला चोपून घ्यायचं सर्वप्रथम. चोपल्यानं काय होईल, याची जी मुळी आहे, मुळी ढिली झालेली आहे, मुळी फक्त पाण्यामध्येच असल्यासारखी आहे, तर ती थोडी त्याला माती लागल. त्याच्यामुळं काय होईल की त्याचं अन्न वाढेल ती, आणि अन्न वाढल्यानंतर याचं जे आयुष्य आहे ते वाढण्यासाठी मदत होईल. आणि अर्जंटली काय करायचं आहे, पाऊस उघडून गेला की आपल्याला काय करायचं आहे, बायोझाईम क्रॉप प्लस किंवा धनझाईम यापैकी जे उपलब्ध असेल ते 30 ml प्रतिपंप, त्याचबरोबर रोको म्हणजे थायफ्युनेट मिथाईल 30 ग्रॅम प्रतिपंप आणि कुठल्याही चांगल्या कंपनीचं स्टिकर 10 ते 15 ml प्रतिपंप या प्रमाणामध्ये घेऊन याचा पूर्ण स्प्रे घ्यायचा आहे. आणि जेव्हा 4 ते 5 दिवसानंतर ज्यावेळेस ह्याचा वापसा होईल, जमिनीमध्ये आपल्याला जाता येईल, त्याच वेळेस काय करायचं आहे, युरिया 100 ग्रॅम, ब्ल्यू कॉपर म्हणजे COC 50 gram आणि 13-0-45 100 ग्रॅम अशा प्रमाणामध्ये आपल्याला द्रावण तयार करायचं आहे. आणि प्रत्येक झाडाच्या खोडामध्ये जवळपास 1-2 कपापर्यंत तरी पाणी पडेल अशा अंदाजाने इथं खोडामध्ये पाणी टाकायचं, जेणेकरून काय होईल की हे ज्या मुळ्या डॅमेज झालेल्या आहेत किंवा ज्या मुळ्या आता सध्या सुकायला लागल्या, आता जे झाडं सुकायला लागलेत ना, हे जवळपास 99% 90% हे झाडं कव्हर होतील आणि आपल्याला हे झाडापासून उत्पन्न निघण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.